नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण भरपूर दिवस झाले Photoshopची सिरीज आली नव्हती, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Photoshopमध्ये बेसिक इंस्टाग्राम पोस्ट कशी क्रिएट करायची ते बघणार आहोत. वेगवेगळे शेप्स यूज करून बॅकग्राऊंड्स कसं क्रिएट करता येतं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. ओके, तर मी लास्ट माझ्या सिरीजमध्ये जसं सांगितलं होतं की इकडे उजव्या बाजूला असतोय तो पॅनल असतोय, त्यामध्ये लेअर पॅनल, कलर पॅनल, वेगवेगळे पॅनल्स असतात. आणि इकडे आपल्या डा-, डाव्या साईडला जो माझा माऊस फिरतोय तिथे इथे असतोय टूल, टूल्स असतात, इथे टूल बार असतोय. ही टूल्स वापरून आपण डिझाईन बनवू शकतोय. तर आज आपण शेप टूल बघणार आहोत. ठीक आहे, शेप टूलचा यूज करून इंस्टाग्राम पोस्ट क्रिएट करणार आहोत. ओके, शेप टूल मध्ये मी पॉलिगनल टूल घेते. ओके, पॉलिगनल टूल घेते. पॉलिगनल टूल सिलेक्ट केल्यानंतर इथे स्लाइड्स, जेवढे आपण स्लाइड्स घेऊ त्याप्रमाणे शेप क्रिएट होणार आहे. आता मी तीन स्लाइड घेतल्या तर हा तीनचा शेप क्रिएट झालाय. ओके, तर याला आपण इकडे मूव्ह करू शकतोय, कलर फिल करू शकतोय. ठीक आहे, त्याला स्ट्रोक वगैरे जे काही आहे ऍडजस्ट करू शकतो. ठीक आहे, मी हा बेसिक छोटासा शेप केलाय, त्याला जर रिसाइज करायचं असेल कंट्रोल टी करून तुम्ही रिसाइज करू शकतात. ओके, इथे कॉर्नरला असा सेट करते, नंतर आपण ऍडजस्ट करू शकतोय. सध्या पुरता थोडासा आपण अंदाज घेऊया. ओके, हा शेप जो केलाय त्यालाच कंट्रोल जे करून अजून एक कॉपी क्रिएट करून घेतली. काय केलं मी, कंट्रोल जे करून एक कॉपी क्रिएट करून घेतली आणि त्याला सुद्धा इथे असा थोडासा एक शेड ऍड करते. ओके, त्यानंतर रिसाइज करू शकतो आपल्या डिझाईन नुसार. आता याचा स्ट्रोक जो आहे तो ऑफ करूया. ठीक आहे, बॉर्डर नकोय आपल्याला म्हणून स्ट्रोक ऑफ करतोय. त्यानंतर आता ही जी आपण पोस्ट बनवतो आहे ती ऑनलाईन बिझनेस वेबिनारची आहे, त्यासाठी टेक्स्ट टूल घेते. ठीक आहे, जो आपला टेक्स्ट आहे तो पहिले टाईप करून घेऊया. व्हाईट टेक कलर आहे त्यामुळे दिसत नाहीये तो. फोन सिलेक्ट करा एखादा. ओके, ऑनलाईन अपर केस करायचं असेल इकडे प्रॉपर्टीज मध्ये जाऊन करू शकताय, साईज कमी करू शकता त्याची. Okay done, त्याला मूव्ह करूया. इथे वरती आपण लोगोसाठी स्पेस ठेवणार आहोत, आपला बिझनेस लोगोसाठी. त्यानंतर याला पुन्हा कंट्रोल जे करते.
एक फॉन्ट बघूया दुसरा एखादा. तुमच्या चॉईसनुसार फॉन्ट सिलेक्ट करू शकतात. ओके, हा ट्राय करूया. टेक्स्ट पूर्ण ऍड करून घेते. ठीक आहे, अलाइनमेंट, इथे फॉन्ट सिलेक्शन वगैरे झालंय आपलं प्रॉपर. याचा जो साईज आहे तुम्ही ती वाढवू शकतात. डन. कलर थोडा हायलाइट करूया. ठीक आहे, आपण शेपला रेड कलर दिलाय त्यामुळे तिथे पण मी रेड कलर देते. ओके, अजून टेक्स्ट ऍड करून घेते. ठीक आहे, तिथे अप्पर केस सिलेक्टेड आहे ते काढून टाकते कारण मला स्मॉल मध्ये लिहायचंय text. Discover the secrets to online business success. Okay, font box थोडा मोठा करूया म्हणजे आपल्याला टेक्स्ट विजिबल होईल.
याची फॉन्ट साईज कमी करू शकताय. ठीक आहे, आता ही जी लाईन स्पेसिंग आहे ती खूप जास्त झाली आहे, ती कमी करूया आपण. डन. यामध्ये जर फर्स्ट लेटर आपण कॅप्स मध्ये केला तर अजून छान वाटेल. कलर ब्लॅक घेते. ओके, आणि ते बोल्ड आहे ते थोडंसं लाईट घेऊया. डन. पुन्हा याला कंट्रोल जे करून इथे लिहू शकतो आपण जॉईन our exclusive. ठीक आहे, याला इटॅलिक नको, हिला नॉर्मल ठेवूया आपण. ठीक आहे, नंतर कलर बघूया आपण चेंज करायचे की काय करायचे. ठीक आहे, एक फोटो ऍड करून घेऊया. फोटो ऍड करण्यासाठी फाईल प्लेस एम्बेडेड मधून पण करू शकतात किंवा सिम्पली तुमचा फोल्डर ओपन करा. ठीक आहे, तुमचा फोल्डर ओपन करा आणि ड्रॅग अँड ड्रॉप करा. ओके, आता यामध्ये बघा ऑब्जेक्ट सगळं सेव्ह झालाय. तर काय करायचंय, पहिले तुम्हाला ऑब्जेक्ट त्याचा रिमूव्ह करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ऑब्जेक्ट त्याचा रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण वेगळा ओपन करूया तो image. Okay, object selection tool घेऊन सिलेक्ट सब्जेक्ट करा, त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. मूव्ह टूलने इकडे आपल्या डिझाईन मध्ये घेऊन या. ठीक आहे, वरती आणूया टॉपला. कंट्रोल टी करून रिसाइज करू शकताय. ओके, आता हे जे काय आहे हा टेक्स्ट आपल्याला ऍडजस्ट करावा लागणार आहे.
ओके, हायलाइट जर करायचं असेल रेक्टँगल टूल घेऊ शकताय. ठीक आहे, लेअर ऍडजस्ट केली, खाली टेक्स्ट वरती आणला आणि लेअर खाली नेली. ओके, आता याला कंट्रोल टी करून थोडा ऍडजस्ट करून घेते. ठीक आहे, शिफ्ट की दाबून ऍडजस्टमेंट करून घेते एक अलाइनमेंट मध्ये प्रॉपर. ठीक आहे, यामध्ये आता हे दोन पॉइंट आपल्याला कर्व करायचे थोडेसे. डन. ठीक आहे, अजून करूया थोडस. ओके, थोडं कर्व मध्ये झालं. अशा पद्धतीने ऍडजस्ट करू शकता. आता खाली आपल्याला डेट आणि टाइम द्यायचा आहे, कधी आहे, थर्सडे. अंदाजे टाकते मी डेट वगैरे, ट्वेंटी सेवन एप्रिल दोन हजार पंचवीस. साईज ऍडजस्ट करा. Time eight P M to ten P M. Okay, first letter caps, ते डॉट टाकू शकताय.
ठीक आहे, ऑल डिटेल्स आले आपले. याला सुद्धा कलर तुम्ही तुमच्या हिशोबाने चेंज करू शकता. ठीक आहे, आता बॅकग्राऊंड फीलसाठी आपण नॉर्मल एक कॉर्पोरेट इमेज घेऊया. ठीक आहे, ड्रॅग अँड ड्रॉपच करते मी. तो एकदम शेवटला घ्यायचा आहे आपल्याला, खाली बॅकग्राऊंडला. ठीक आहे, लेअर ऍडजस्ट करण्यासाठी एकदम खाली घेतलाय. बिझनेस रिलेटेड एखादा इमेज घेऊ शकताय. ओके, त्याचे जे काही ऑपॅसिटी आहे ती कमी करा, थोडा ट्रान्सपरंट फील येईल. शेप्सची पण ऑपॅसिटी थोडी कमी करते मागचा इमेज दिसण्यासाठी. डन. हे टाइम वगैरे इथे ऍडजस्ट करू शकतात. ठीक आहे, किंवा इथे पण छान वाटतंय, काय प्रॉब्लेम नाही. इथे अजून आपल्याला कॉन्टॅक्ट अस टाईप करायचंय. इथे आपण लोगोसाठी जागा ठेवलेली आहे. ठीक आहे, एक रेक्टँगल ऍड करून ठेवते इथे. प्लेस your logo. Okay, इथे लोगोसाठी आयडिया. इथे तुम्ही अजून काही शेप्स ऍड करू शकता तुमच्या चॉईसनुसार. ठीक आहे, समजा इलिप्टिकल टूलने इथे fill colour, fill colour, okay, त्याची पण ओपेसिटी कमी करू शकताय.
कंट्रोल टी करून इथे ऍडजस्ट करता येतो, पण एवढा खास नाही वाटत आहे तो. ठीक आहे, नॉर्मलच राहू दे. डिलीट करूया आपण हे. इथे तुम्ही आयकॉन्स ऍड करू शकतात त्यांचे त्यांचे फेसबुक आणि इन्स्टाचे या प्रकारे साईडला कॉर्नरला लोगो आयकॉन ऍड करू शकतात. ठीक आहे, आता आपण बघूया कॉन्टॅक्ट अस टाईप करायचं राहिलंय आपलं. कॉन्टॅक्ट अस थोडंसं बोल्ड करूया कारण डार्क कलर वरती ते उठून दिसलं पाहिजे. ओके, नंबर ऍड करूया. आता मी कॉमन नाईन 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 करते. सॅम्पल त्यांची जी काही वेबसाईट आहे ती ऍड करायची तुम्हाला. Sample for use at the rate dot com करते. ठीक आहे, W W W dot sample for use. Okay, याचा पण लाईन स्पेसिंग आपण ऍडजस्ट करून घेऊया. बघा इथून लाईन स्पेसिंग ऍडजस्ट करता येतो. Okay, done. त्यानंतर काही अजून एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन असेल ती टाकू शकता. इथे एक शेप ऍड करते.
कंट्रोल टी करून त्याला थोडासा क्रॉस करते. इथे पण छान वाटेल तसं. मागे टाकूया त्याला. ओके, लेअर ऍडजस्ट करा. हा जो लेअर आहे तो वरती आणूया. त्याचे कॉर्नर आपण राऊंड करूया. ओके, या प्रकारे कॉर्नर राऊंड करून घेतले. इथे आपण त्याचं नाव ऍड करू शकतोय. ठीक आहे, या प्रकारच्या डिझाईन जर शिकायच्या असेल तर आपला photoshopच्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. येणारी photoshopची क्लास जी आहे ती येत्या पाच मेला सुरू होत आहे. जर कोणी photoshop शिकायला इंटरेस्टेड असाल तर मला मेसेज करू शकता. डन. त्याचा पण आपण जरा ऑपॅसिटी कमी करून टाकू. ठीक आहे, या पद्धतीने. आणि हा जरा इथे वरती ऍड करू अशा प्रकारे. आता इथे आपलं नाव ऍड होईल.
Arnav Malhotra business expert. Done. आपली डिझाईन या प्रकारे क्रिएट झालेली आहे. इथे कलर जरासा पीच कलर देऊया, इथे डार्कच राहू देऊया. ठीक आहे, आणि हे जे ऑनलाईन नाव आहे त्याला पण थोडंसं लाईट करूया किंवा मग हा कलर देऊया पीच. ओके, या प्रकारे तुम्ही Photoshop मध्ये इंस्टाग्राम पोस्ट बनवू शकतात. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. Keep supporting.